हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा आणि बहिणींना. काय भावा बहिणींनो, आठवण झाली का नाही तुमच्या पूनम ताईची? सकाळपासून कपडे शिवत होती, कपडे बरेच लय कपडे शिवली राव, लय राडा झालाय मिशनीव तर हो का. आहे का दिवसभर कपडे शिवायचं काम चाललं होतं आणि म्हणलं चला आता व्हिडिओ बनवावा. तसं तर व्हिडिओला काय होतंय मला उशीरच होतो, कवा तर येतच नाही. जेवण चाललंय, जेवण ढबुळ्या मिरचीचं कालवण केलंय, खरडा केलाय लेकींनी माझ्या. टीव्ही बघत बघत चाललाय डॅन्स, डॅन्सच म्हणते जेवण. एक आमचा कारागीर लय भारी ही बनवतोय बर का, काय म्हणते त्याला, कारागीर.
तुझ्या चालण्यासाठी पाहिजे त्याच्या विकत
कारागिरीने घरात राडा किती केला बघा कारागिराने आमच्या.
जरा विश्वास ठेवला.
का कारागीर. तर आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं होतं की तुला ड्रामा उभा केलाय तो, नवीन काहीतरी खरेदी करायचंय, नवीन काहीतरी तुला खरेदी करायचंय. तर भावा बहिणींनो मी खरेदी केलंय, दाखवते तुम्हाला काय खरेदी केलंय ती.
बरोबर चाललंय सुंदर. अक्षरा आता सुंदरच्या नजरेत उतरणार आणि मी माझं करणार, सुंदर त्याला येणार.
जेवण चाललंय या ढबुळ्या मिरचीच, बाया हुलग्याची उसळ बी केली या.
सुंदर कायम माझं.
पण खराटच भारी.
आई शांत नका ना उडू
त्यात टाकून खा ना मग कालवण.
काय बी झालं तरी सुंदर तुझाच आहे.
कोणची ढबुळी मिरची? तोंडाला पाणी सुटायला लागलंय ढबुळी मिरची बघून, माझ्यावानी ढबुळी आहे.
वाटते तुझं आई, खूप भीती वाटते मला.
तर म्हणलं चला सरप्राईज द्यावं.
मी खूप कठोर वागले यांच्याशी.
होय तुला नाही जेवायचं होय?
आई, मी यांना घाबरून नाही ना.
जेवायची.
कवा मग
आई, सुंदर मी नाही सहन करू शकत आई. असं नाही होणार ना?
कवा जेवायची?
अगं असा काय विचार करतेस तू?
तिकडं कलर बाद चाललंय, तिकडं वेगळंच काम चाललंय, तिकडं वेगळंच चालतंय आमचं.
हे बघ, तू बोललेलं खरं सगळं दोन्ही बरोबर आहे.
तर चला भाऊ बहिणीनं, अजून मला बऱ्याच कपड्यांना तुम्हाला सांगते ही बसवायचंय,
त्यामुळे सुंदरसाठी खरंच त्याची गरज आहे फार गरजेचं आहे.
पण मम्मी
काय म्हणतात.
आई,
कलर काय नाही.
आई, मी यांना बांधून ठेवलंय.
अगं किती घरात राडा केलाय अपूर्वा तू, हा
त्यांना किती त्रास होत असेल.
ठेवते ना.
काय लावल्यात अपूर्वा दोडा नाटक,
मला नाही सहन होत हे सगळं. अक्षरा, नको असा विचार करू.
ठेवते मी सगळं आवरून. ठेवून परत
हा
त्याला घरातल्याच बाहेरच्यांनी त्रास देण्यापेक्षा हा आत्म्याचा त्रास होतोय ना, तो चालेल,
परत ठेवून. आणि ती बाटली कापाय निघालेली.
ती टीव्हीचा आवाज कमी कर, कर लवकर पटा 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 पटा.
त्याला काही पर्याय नाही.
पुरी ऐकत नाही त्या,
आई, मला माहिती आहे
सगळा कर.
हे सगळं बघून तुम्हाला किती त्रास होतोय आई.
पाऊस पाणी चालू आहे भाऊ बहिणीनं, मरणाचा पाऊस झालाय आमच्याकडे. काय सांगायचं तुम्हाला, हाय ती बरं आहे. लय पाऊस, आपाट पाऊस. आणि मग असा पाऊस की तुम्हाला सांगते घरातून बाहेर निघाय ना, गडीतच गडीतच बदा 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 पडाय चालू होतो या, इतका पाऊस.
तर चला मग आता एका ताईचं म्हणणं होतं, पूनम ताई दारातलं कसं पटांगण साफसफाई केली दाखवा आम्हाला. आता काय मी दाखवली नाही बरं का. काय झालं, माझं काम चाललं होतं दिवसभर, त्याच्यामुळं मला दाखवायला जमलं नाही. चाललंय पुरींचं पण जेवण, मला पण जेवण करायचंय, जेवण करून कपडे शिवायचे ती या. माझं चालूच असतं काय नाही काय काय नाही काय. हा चार पैशाचं काम, चार पैशाचं काम केल्याशिवाय मार्ग नाही. बाहेरची लाईट नाही लावली, ती काय झालंय पाऊस पाणी चालू आहे, मग पोरचेला लाईटच नाही लावल्या.
गजरा तुटला.
हा गजरा तोडला बघा शिवने.
नाही भैया, नाही.
हा कस काय तुटला
हातात घेतला म्हणून तुटला.
असं ना, हातात घेतला तुटला. हिचं काय चाललंय का, ती हँकर तुटला, पडदा लावायचा तिथला. ती काय त्याचं काय झालं माहितीये का, ती हँगरचं ती हुक नाही का तीच तुटलं, त्याच्यामुळं ती पडदा काढलाय दरवाजाचा. तर चला मग बघू भाऊ बहिणींनो कसं कसं केलं, काय काय केलं दाखवते तुम्हाला. हा तर बरेच भाऊ बहीण पूनमताईच्या व्हिडिओची वाट पण बघत असतात. बेताचा व्हिडिओ तर लय टाका म्हणतात भाऊ बहीण, पण काय जेवणाचं टायमिंग हुकतं व माझं, त्याच्यामुळं मग बेताचा व्हिडिओ टाकाय जमत नाही भाऊ बहिणींना. चला दाखवते तुम्हाला, लय केलंय दारात पटांगण <clears throat> दाखवते. काय आता जेवायचंय बी मला, पुरी बघते ते टीव्ही आणि पावसा पाण्याचं तुम्हाला सांगते ह्यो काही केलंय सगळं. हा लय पाऊस हो का बाहेर आता बी चालूच आहे, झिम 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 किडन माकडन. आता दारात केलेलं पटांगण मी दाखवते. मी दिसते का तुम्हाला? मी दिसायची नाही तुम्हाला, पण हो का आता दाखवते. हा हो का खरेदी केली आता मी, खरेदी बघा. जाऊ काय नो खाली, चप्पल बी नाही पायात आता तुम्हाला सांगते, वल झ्यार झालंय सगळं. हो का जेसीबी वाल्यान जेसीबी लावला, काम चाललंय आपल्या दा ह्याच्यात जरा हा काय म्हणतात दारात माती मुरुम भरून घेतला, म्हणजे जरा एकसारखं करायचंय ना सगळं. तर बरेच झाडांनी दगा झाला भावा बहिणींना आपल्या. ते काय तिथलं झाड बरेच आपली खाली आपली बगीचा केली नव्हती का तिथं आहे ना, हा बगीचा केलेल्या ठिकाणी काय झालं म्हणजे व्यवस्थित करायचं होतं ना जागा, तर त्याच्यामुळं तुम्हाला सांगते तिथं बाबळ होती एक, ती बाबळ पाडली. मग बाबळ पाडल्यावर तिथं झाडं बी लावली होती मी पहिली, जिथं आपली जागा घावल तिथं झाडं लावून दिलेली होती. तर झाडं बरीच निघाली आपली, असू द्या परत लावू आपण. कढीपत्त्याचं झाड एवढंच मोठं झालेलं हो का, एवढं मोठं झालतं म्हणजे चांगलं हो का ह्या जेवानी काय म्हणतात ही मोगऱ्याचं झाड, मोगऱ्याच्या झाडावानी झालं होतं कडीपत्त्याचं झाड, ती बी निघालं गेलं. तर बघू आता नवीन लावू परत. आलं तर बरं आहे, मी दिलंय बरं का पुरून, पण आलं तर बरं आहे. आता हे उद्याच्याला मुरून पांगवून घ्यायचं आहे दारात. अं, तिकडं टाकल्यात, आता तिकडच्या काय दिसायच्या नाही तुम्हाला मुरमाच्या खेपा, इथं टाकल्याला दाखवते. हा का इथं मुरुम टाकलाय भरलाय, तिथं बी टाकली एक खेप, इथं टाकली एक खेप, तिथं टाकली एक खेप. हे सगळं आपलं आहे ना एक सारखं करून घ्यायचं मस्तपैकी. आणि मग झाडं झुडं पण लावाय होत्याल, त्याच्यामुळं एक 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 चाललंय तुमच्या पूनमताईचं काम. करते आपलं हळूहळू जसं होईल तसं. आणि शिलाई मशीनचं पण काम चालू होतं, मग जेसीबी वाल्यापाशी पण थांबावं लागतं घडीभर, म्हणजे ही करायला. आता ही मुरुम ही टाकून घेतला, तिथं हवार की म्हणजे पलीकडे व्यवस्थित जागा करून घेतली, झाडं झुडं लावायची, पाऊस पाणी चालू आहे, मग पावसातच झाडं चिटाकत्यात ना, त्याच्यामुळं गडबड आहे. आणि मग आता बाकीचं काम राहिलेलं उद्याच्याला करू. उद्याच्याला आता काम करताना काय मी व्हिडिओ नाही तुम्हाला काढला भाऊ बहिणींनो, दाखवलाच नाही काम करताना. आपलं जे चालू होतं ना काम त्याचा व्हिडिओ मी काय तुम्हाला टाकलाच नाही, पण जाऊन द्या, पूर्ण झाल्यावर मग दाखवन कस काय झालं कस काय नाही ते सांगा. ह्या का आता ही के काय केलं या सारं बाहेर आता सगळी वल्ल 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 सगळं झालंय हो का, वल्ल वल्ल. आणि इथं जेसीबी लावलाय, खरेदी केलाय आम्ही. कस काय वाटला, भारी आहे का? हा लय मोठी खरेदी केली या. अशी बरीच भाऊ बहीण म्हणत होती ना मला की तुला लय मोठं काहीतरी खरेदी करायचंय म्हणून चाललाय तुझा ड्रामा. तर ड्रामा करावाच लागतो जीवनात, ड्राम्याशिवाय जीवन नाही. जीवनात ड्रामा महत्वाचाच आहे, ड्राम्याशिवाय तर जीवन नाही, असं झालंय सध्याच. हो का आता माझं पाय ही झालं, मातीने भरलं पाय. आणि मग कसं आहे माहितीये का, इथं लय अवघड आहे, पाय ओलं झालं म्हणजे ही करावं लागतं मला. पाय धुतलं, चप्पल नव्हती ना घातली मी पायात, त्याच्यामुळं पियाचं चाललंय झाडून. जेवण करून झाडून काढलं पुरीनी. अपूर्वाने काय बनवलंय दाखवते तुम्हाला. पिया टाक ग.
दार उघड म्हणलं ना वा.
अपूर्वाने लय भारी बनवलंय भाऊ बहिणींनो, ती तसलं काय म्हणते त्याला, हे दाखव ग. अपूर्वा लय टॅलेंटेड पोरगी आहे, तिने बनवलं या.
सुनील,
आता एक बघा कुठं जेवाय बसली आहे का,
तू माझ्या आयुष्यात नसशील तर
हो का, आहे का, कसं बनवलं या, हो का,
मला खरंच नाही जगायचंय. शरू, अगं अगं म्या काय म्हणते तेवढं तरी ऐकून घे.
ते असं.
मला नाही ऐकायचंय कोणाचंही. हे बघ पोरी, असा हाताताईपणा करू नका.
आहे का, लय भारी बनवलंय का नाही अपूर्वाने?
तुझ्या पुढं हात जोडते.
आवडलं तर नक्की सांगा.
निर्णय
ए आवाज कमी कर, लय पुरीला सांगावं लागतंय, वरडू वरडू आवाज कमी कर, आवाज कमी कर. जाते आता, मला पण जेवायचंय भाऊ बहिणीनं, जेवून कपडे शिवते तर म्हणलं चला व्हिडिओ बनवून टाकावा एखादा, सगळी भाऊ बहीण वाट बघत असतेली. एक तर व्हिडिओ टाकत नाही तुमची पूनमताई टायमाला, तर बऱ्याच बहिणींच्या मला कमेंट येतात की पूनमताई व्हिडिओ टाकत जा, टायमावर व्हिडिओ टाकत जा, तर टाकती बहिणींनो. हे काय आता कपडे आता ब ब्लाऊज कापायच्यात आहे मला झंपर, तर आता काय मी जेवण करूनच कापती, हुक परत हुक बसवायच्यात, हात शिलाया करायच्यात झंपरांना. आता झोपल्यावर तेवढा जीवाला आराम भेटल. आणि जास्त वेळ बस मिशनवर काम केलं की मान सुचती व्हायलच. तर असू द्या, काम तर करावंच लागतंय, काम केल्याशिवाय तर मार्ग नाही, होय नाही का? सगळ्यालाच काम करावं लागतं या ह्या जगात. जर सुखा काय म्हणतात सुखा समाधानाने जगायचं म्हणलं तर कामाशिवाय पर्याय नाही, कष्टाशिवाय. तर कष्ट करत असते मी, कष्टाला हार मानणाऱ्यातले नाही का माहितीये का? आपल्याला माहित आहे आपल्यालाच कमवायचं ना, आपल्यालाच खायचंय पियाचंय, आपलं जीवन आहे, आपल्यालाच जगायचंय. कोणाच्या अपेक्षा करायच्या नाही करायच्या कोणाच्या अपेक्षा. तर आपलं जीवन आपणच हसत खेळत मजात नाचून हसून खेळून जगायचं, मजा करायची, असं असतंय तुमच्या पूनमताईचं. हा एखाद दिवस टेन्शन आल्यावर करण बडबड बडबड, पण कसं आहे गडीभर बडबड करण बसन ग, असं असतंय माझं काम. का ग बंद केला पंखा
I mummy, light काय चालू केली?
का?
चिडका येतात.
हा आता पावसा पाण्याची किडकच येते ते भाऊ बहिणींनो. चला मग भाऊ बहिणींनो, करती जेवण. तुमचं झालं का जेवण? आज कुणी कुणी काय काय बेत बनवला सांगा तुमच्या पूनम ताईला. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.